माहीच्या स्कूलमध्ये fancy dress compitition आहे, त्यासाठी त्यांना फ्रूटची थीम दिली आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कलर पाहून तुम्हाला समजलंच असेल आम्ही तिला काय बनवणार आहे ते. हो, बरोबर ओळखलं, आम्ही तिला mango बनवणार आहे. मी आंब्याचा छान असा शेप काढला, पण यांना आवडला नाही.
मोठी गाडी.
मग मी यांना म्हणलं, करा तुम्हीच. हे पण आले की लगेचच काढायला. तुम्हाला काय वाटतं, यांना जमेल का करायला, का मलाच करावं लागेल? मला वाटतं यांना काही जमणार नाही. मी आंब्याचे डोळे व्हाईट पेपरवर काढायला घेतले. माही आपली एकदा माझ्याकडे एकदा यांच्याकडे जाऊन कसं कसं करतायत ते पाहत होती. यांनी छान असा शेप काढून तो कट करायला सुरुवात केली आणि आता खऱ्या अर्थाने माहीची लुडबुड सुद्धा सुरू झाली. यांनी mango कट केला, यांना वाटलं झालं यांचं काम.
कसं?
पण आता तर खरी गंमत आहे. मी म्हणाले, किती छान, आता सगळं तुम्हीच करा.
नाही.
मी काढून दिलेले डोळे यांनी कट करून घेतले.
बस कसं?
हम्म.
ठीक आहे.
डोळे चिकटवायला घेतलेत आणि माही गप्प बसली. असं कसं होईल?
लाव.
गेले लगेच पप्पाला मदत करायला. तिने गम लावून दिला आणि यांनी डोळे चिकटवले. यांनी कामावरून येताना आंब्याची पाने आणली होती, ती आणून माहीने दिली. ग्रीन पेपरवर एक पान ठेवून त्याचा आकार काढून घेतला आणि पेपर फोल्ड केला. एकाच वेळी दोन पाने कट केली. माहीचं आपलं नुसतं पप्पाच्या मध्ये मध्ये चालू होतं.
हम्म.
ब्लॅक पेनने पानाची आउटलाईन काढून घेतली आणि त्यावर शिरा पण काढला. मी पेन्सिलने आयब्रोचा शेप दिला. तोपर्यंत यांनी पाने तयार करून घेतली. लगेचच दोघांनी आंब्याची आउटलाईन पण काढली. मग यांनी डोळे फायनल करून छोटंसं नाक आणि तोंड सुद्धा काढलं. लगेचच जिभेला रेड कलर दिला आणि पाने चिकटवली.
बस.
ते काढ एवढं एवढं.
खाली घे जरा.
खाली एवढं का?
हा, आंब्यावर.
तोपर्यंत माहीने पण एक mango काढून त्याला कलर दिला. माहीचा mango कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. लगेचच आम्ही एक मुकुट तयार केला. त्यासाठी आम्ही ओरिजिनल पाने वापरली होती.
बॅक साईडला सेम प्रोसेस करून पूर्ण करून घेतलं. रिबीन लावून घेतली. सर्व पूर्ण झाले आणि यांनी मुकुट घालून पाहिला. तुम्हाला माहीचं स्पीच पाहायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
झालं का ग जेवायचं? मला भूक लागली. मला भूक लागली.
धरून.